नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. ओम नमः शिवाय. आज सोमवार आहे, तर काही नाही स्वयंपाक. बटाटा टाकलाय उकडायला, कणिक मळून ठेवली, दूध तापतंय, चहा झालेला आहे. म्हटलं आधी चहा घ्यावा. चहा घेऊन ओतून ठेवलाय. काढून झाली बाहेर. गारलाही लागते हो, खूप थंडी आहे, थंड थंड वाटतंय सगळीकडं. तर काही नाही, थंडीची काळजी घ्या सगळेजण. खूप गारठा वाढलाय, अचानक गरम होतंय, अचानक गार लागते, त्यामुळे सगळेजण थंडीची काळजी घ्या. स्वेटर वगैरे घालत जावा, अर्थात घालत असताना <laughs> पण तरी म्हटलं की सांगावं बाबा गारठा वाढलाय, स्वतःची काळजी घ्या. तर काही नाही, या चहा घ्यायला सगळेजण. थंड थंड गरमी, थंड थंड हवेत गरम गरम चहा प्यायला या. <laughs> तर झाला चहा घेऊन, बटाटा उकडतोय, पोरं आंघोळीला गेलेत. देव राहिलेली आहे आमची अजून. दारात रांगोळी वगैरे काढून झाली, अशी छानशी उंबरा पुसून पूजा करून झाली. आज फुलं नाही नव्हती, संपलेत काल, आणायचं लक्षात नाही गावातून, पण आणावं लागते, थोड्या वेळाने जाऊन घेऊन यायला लागते. तर कसं थंड वातावरण आहे बघा, पण सकाळचं फ्रेश असतात. पाटील गेलेत वॉकिंगला. काही नाही, पूजा राहिली अजून. तुमच्या इकडं कसं वातावरण आहे दाखवा जरा, सांगा. टेरेसवरती आलेलो आहे आपण. अरे रे रे, वा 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 वा, छान वातावरण आहे बघा. असं दुःखच दुःख आहे. चिमण्यांचा आवाज येतोय का? कसलं दुःख आहे इथं. त्यांची पण लगबग सकाळची जाण्याची. कसं वातावरण आहे, हो, थंड थंड आहे. इकडे बघा, किती शांत वाटते ना. फक्त चिमण्यांचा आवाज येतोय, गाडी नाही, पोल्युशन नाही, काय नाही, काय नाही, प्युअर ऑक्सिजन. <laughs> खरंच खूप भारी वाटते सकाळचं, छान वाटते. हा, आणि नंदवती ती थोडी किडकी निघाली, मग मी तशीच ठेवली उन्हाला वाळायला. काल ठेवलेत ते, पाटी नेलीच नाही खाली, मग ते इथंच ठेवून दिले. आता ते थोडेसे वाळले ना की वाणात टाकता येतात. संक्रांतीचं वाण असतं ना त्याच्यात. चला तर मग बाय.